मित्रांनो, महा टी ई टीचा निकाल एकतीस जानेवारी रोजी लागला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टी ई टी एक्झाम दोन हजार चोवीस निकाल विश्लेषण पाहणार आहोत. याच्यात पेपर एक व पेपर दोनमध्ये किती टक्के मुले पास झाले हे सविस्तररित्या पाहूया. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा अर्थातच टी ई टीचा अंतरिम निकाल जाहीर करण्यात आला आहे. त्यात एकूण दहा हजार आठशे नव्वद उमेदवार उत्तीर्ण झाले आहेत. या परीक्षेच्या निकालाच्या अनुषंगाने गुणपडताळणी, आक्षेप नोंदवण्यासाठीचा अर्ज दिनांक सहा फेब्रुवारीपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. परीक्षा परिषदेत दहा नोव्हेंबर रोजी राज्यभरात टी ई टी परीक्षा घेण्यात आली. त्यात पहिली ते पाचवीसाठी पेपर एक व सहावी ते आठवीसाठी पेपर दोनचा समावेश होता. या परीक्षेचा अंतरिम निकाल maha T E T dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. निकालाच्या अनुषंगाने गुणपडताळणी, आक्षेप नोंदवण्यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अन्य मार्गाने केलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. निकाल राखून ठेवलेल्या उमेदवारांना त्यांचे निवेदन सादर करण्याचा दिनांक सहा फेब्रुवारीपर्यंतची मुदत देण्यात आल्याचे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी स्पष्ट केले आहे. टी ई टी परीक्षेसाठी एकूण तीन लाख त्रेपन्न हजार नऊशे बावन्न उमेदवारांची नोंदणी झाली होती. त्यात पेपर एकसाठी एक लाख बावन्न हजार सहाशे पाच तर पेपर दोनसाठी दोन लाख एक हजार तीनशे सत्तेचाळीस उमेदवारांचा समावेश होता. यात परीक्षेसाठी एकूण तीन लाख तीस हजार चौऱ्याहत्तर उमेदवारांचा समावेश होता. पेपर एक परीक्षेसाठी एक लाख बेचाळीस हजार दोनशे चोपन्न, पेपर दोनसाठी एक लाख सत्याऐंशी हजार आठशे वीस उमेदवार परीक्षेला बसलेले होते. परीक्षेत एकूण दहा हजार आठशे नव्वद, बघा, परीक्षेमध्ये दहा हजार आठशे नव्वद उमेदवार उत्तीर्ण झाले आहेत. यात पेपर एकमध्ये चार हजार सहाशे चौऱ्याऐंशी, पेपर दोनमध्ये सहा हजार दोनशे सहा उमेदवार उत्तीर्ण झाले आहेत. पेपर एकचा निकाल फक्त तीन पॉईंट एकोणतीस टक्के व पेपर दोनचा निकाल तीन पॉईंट तीस टक्के एवढाच लागलेला आहे. म्हणजे खूपच कमी टक्के निकाल लागलेला आहे. मित्रांनो, हे झालं आजचे विश्लेषण. धन्यवाद.